रणजित गायकवाड, रमेश इंगवले, चिले निगडे, सोनू बनसोडे आणि योगेश शिंदे यांच्या ह्या कार्यक्रम यांच्या सगळ्यामुळे चालू असल्यामुळं, काही रोडचं काम असल्यामुळं त्यांच्यावर काही बोजे टाकायचा काही येत नाही. कारण का जसा महाराज तुम्ही कार्यक्रम करा, त्यांनी मला आधीच आग्रह करून सांगितलेलं होतं. विठाला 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 विठाला. हनुमंतरायाची भक्ती जर करायची असेल आणि भक्ती करत असताना तिथं अभिमान येतो. कारण का कुणी असू द्या, एखाद्या दोन अभंग पाठ झाले त्याला अभिमान झालाच म्हणून समजायचं. बर ठीक आहे, पण आपण सोडून द्या, अभिमान नाही धरला तर दुसरा समाज म्हणतो काय मला तुमचं कीर्तन झालं, कशामुळं झाला अभिमान? आधी माझ्यावर घेतोय बरं का. हा, एखादा गायक असला ना, काय मला तुमचा नाही, लगेच अभिमान झाला. पकवायला म्हणलं ना, काय पकवायला वाजला, तिथं अभिमान लक्षात. तुका म्हणे नरका घाले अभिमान, तुका म्हणे नरका घाले अभिमान, तरी होय ताटा मुक्तीची. कारण का तिथं अभिमान झाला आणि हनुमंताला थोडाही अभिमान होत नाही. तिळा एवढा होय अभिमान, निरुतो समान भार आहे. तिळा एवढा अभिमान झाला की हनुमंताला अजिबात सहन होत नाही. ही लक्षात घ्या, अजिबात देवाला सहनच होत नाही, भक्तास तर होतच नाही. हो, लक्षात घ्या, कारण अभिमान कधीच होणे भक्तीमध्ये. आणि अभिमान झाला की तिथे मीपणा आला, त्या भगवंताची प्राप्ती होत नाही. लक्षात घ्या, कारण ज्या टायमाला ब्रह्मदेव होते, ब्रह्मदेवाला काय ध्वनी आली, म्हणजे काय दोन शब्द सांगितले, तप कर तप कर. आणि ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली आणि सांगण्यासाठी विष्णू भगवंत आले. हंस रूप ब्रह्म श्रीकृष्ण सांगितले,
रूप ब्रह्मा
हंस रूप ब्रह्म श्री हरिशी सांगितले, चतुर लोक भागवत, लोक भागवत, श्लोक भागवत. हो, हा रूप ब्रह्म श्री हरीशी सांगितले चतुर श्लोक भागवत. भागवत सांगितलं महाराजांना, चार श्लोक सांगितले. आणि तप म्हणजे काय असतं तेव्हा त्यांना सांगता येईल. कारण का तपाने अनेक लक्षात ठेवा, कुठलंही तप करा, तप करत असताना तिथं अभिमान होतोच हे लक्षात घ्या. अभिमान होतो त्या तपाच्या ठिकाणी. कारण तुम्ही कुठे जा, कर्म मार्गाने जावा, ज्ञान मार्गाने जावा, तिथं तुम्हाला उपासनाच कराव्या लागतील हनुमंतरायाच्या, तर तुम्हाला हनुमंतरायाची काय होईल, हनुमंतराय प्रसन्न होते, अन्यथा होणार नाही. लक्षात ठेवा. कारण का कर्म मार्गाने गेला तर अंतःकरण शुद्ध पाहिजे. भावे गावे गीत शुद्ध व्हावे हे चित्त, शुद्ध व्हावे चित्त, शुद्ध व्हावे चित्त.
भावे गावे गीत शुद्ध व्हावे, शुद्ध व्हावे चित्त, शुद्ध व्हावे.
कारण का चित्त शुद्धच पाहिजे आणि बुद्धी स्थिर पाहिजे, तर ते हनुमंतरायाची काय होईल, भेट होईल, अन्यथा होणार नाही. कारण का चित्त जर शुद्ध नसेल, नाही निर्मळ काय करील साबण, काय करील साबण, काय करील साबण.
आणि मला जीवन काय करील साबण, काय करील साबण, काय करील साबण.
जर निर्मळच नाही तर किती जर घासलं त्याचा काय उपयोग होणार नाही. काय सांगतोय की अभिमान होता कामा नाही, ते लक्षात ठेवा. कारण का ज्यांच्याने तपश्चर्या जोरावर, साधनेच्या जोरावर त्यांनी काय केलं महाराज, हो समुद्र खारट करून टाकला साधनेच्या जोरावर. आणि विश्वामित्र राजा होता, आणि विश्वामित्र राजा असताना मी काय सांगतोय, तप महत्वाचं आहे. विश्वामित्र आधी राजा होता आणि राजा असताना काय केलं त्यांनी, हो कुठं आले, वशिष्ठ ऋषी पशी आले. जाता संत महात्म्याचं ऋषी महात्म्याचं दर्शन घ्यावं म्हणून दर्शनासाठी आले. आणि दर्शन घेतल्यानंतर ते सांगितलं, म्हणजे दोन घास खाऊन जा. म्हणजे मी एकटा नाही, मी राजा आहे, माझ्या संघात 200 सैनिक माझ्या संघ आहेत, आज त्यांची मी सोय करीन, त्यांची मी जेवणाची सोय मी करून टाकेन. ठीक आहे म्हणले. आणि त्यांनी कामधेनु पाचारण केलं. कामधेनु कल्प करो चिंतामणी, कामधेनु कल्प करो चिंतामणी,
कामधेनु कल्प चिंतामणी, कामधेनु कल्पतरू चिंतामणी.
आवडी
पुरहितो आवडीत धनी, पुरहितो आवडीत धनी, पुरहितो आवडीत धनी, पुरहितो कामधेनु कल्पतरू चिंतामणी, कामधेनु कल्पतरू चिंतामणी, कामधेनु कल्पतरू चिंतामणी, कामधेनु कल्पतरू चिंतामणी.
त्या कामधेनूला सांगितलं, जसं ज्याला पाहिजे असेल तसं भोजन तयार करायचं. आपण लक्षात ठेवा, थोडं कुठं सप्त्यात गेलो, भाजी जर जर तिखट झाली काय म्हणतो, आय माझं भाजीच तिखट झाली. मग तिखट कमी केलं तर आपण म्हणतो काय म्हणजे फळच पाणी केलं. पण मसाला जास्त टाकला काय म्हणतो, काय मसाला तेल भरपूर टाकलं. परंतु त्या कामधेनूला सांगितलं, जशी ज्याच्या मनामध्ये इच्छा असेल तसं त्याला भोजन द्यायचं. ठीक आहे, तिचा नंबर, ताट नंबर सगळं बरोबर, ज्याला गोड पाहिजे ते गोड, ज्याला तिखट पाहिजे तिखट, आणि तुपाची तर लक्षात नळ ठेवले किती घ्या. आणि आता मला सांगा, त्या कामधेनू मार्केटला जाऊन कधी असे मानले होती का? चूल नाही, गॅस नाही, हो, आणि सगळ्याला जेवण तृप्त झाले. पण राजा काय म्हणला, विश्वामित्र, ही कामधेनू म्हणजे मला द्या. तुमचा म्हणजे किती आहे म्हणले, कुटुंब लहान आहे, तुम्हाला काय करायचं कामधेनू? कारण मी राजे आहे, मला काय करायचं, प्रजा चालवायची आहे सगळी. एखाद्या दुष्काळ जर पडला तर त्याला काय करता येईल, त्या लोकांना जीव घालता येईल. त्यावेळी त्याने सांगितलं, राजा बोले दल हरे, राजापाशी काय करतोय म्हणले, मी काही गाय देऊ शकत नाही. म्हणले सैनिकांना ओढून घ्या, राजाची आज्ञा आहे ना. नेली ना वरती जी गाय होती तिचं नाव चबडी नाव आहे बरं का शास्त्रामध्ये. आणि ती बघायची कुणा वशिष्ठाकडे, आणि वशिष्ठाकडे बघत असताना वशिष्ठ तिच्याकडे बघायची, कारण राजे आहे. आणि त्या टायमात गायीने काय केलं, सगळं सैनिक मारून टाकलं. आणि वशिष्ठ ऋषी पशी आली आणि सांगितलं, महाराज तुम्ही मला नेताना का अडवलं नाही त्याला? त्यावेळी त्याने सांगितलं, तो राजे आहे, मी कसं काय अडविणार? त्या म्हणजे ठीक आहे, मी राहिले तर सैन्य सगळं मारून येते. आणि सगळं सैन्य महाराज तिनं मारले. आणि त्याचा मुलगा विश्वामित्राचे 100 मुलं होते, ते युद्धाला आले, ते 99 मुलं मारून टाकले.
विश्वामित्र म्हणला यांच्या तपश्चर्या जोरावर, साधनेच्या जोरावर काय केलं यांनी, मला सैन्य मारून टाकलं आणि मीच तपश्चर्या करणार. विश्वामित्र 10,000 वर्ष तपश्चर्या लागली. शंकर भगवान प्रसन्न झाले आणि शंकर भगवान प्रसन्न झाल्यानंतर शंकर भगवंतांनी सांगितलं, काय पाहिजे इच्छा सांग. मग देव दानव मानव सगळ्यापैकी शस्त्र असेल ती मला प्रसन्न झालं पाहिजे. तथाच तुझा पहिला प्रयोग केला विश्वामित्राने कुणावर? वशिष्ठ ऋषीवर. त्याचा आश्रमच पाडून टाकला. आश्रम पाडल्यानंतर वशिष्ठांच्या लक्षात आले विश्वामित्राचं काम आहे. आणि ते सांगितलं ब्रह्म काय केलं, ब्रह्मदंड घेतला. येऊ दे म्हणजे शस्त्र किती येत ते येऊ दे. शेवटला शस्त्र सगळे संपले, ते ब्रह्मशास्त्र सोडलं, तीन माघारी गेलं. म्हणलं आपल्यापेक्षा ते वशिष्ठांचं मोठं आहे, आपणच ब्रह्म व्हावं म्हणून तपाला पुन्हा गेलं. असंच 10-10 हजार वर्ष तप करत 60,000 वर्ष तपश्चर्या केली मला. आणि त्रिशूल शंकू नावाचा राजा, त्याला शरीरासंग वर वैकुंठला जायचं होतं. ती वशिष्ठापाशी आले आणि वशिष्ठाला येऊन सांगितलं, मला या शरीरासंग मला वैकुंठाला जायचं आहे. त्यावेळी असं जाता येत नाही, का मृत्यूलोकाचा नियम आहे, शरीर सोडून दिलं पाहिजे इथे आणि वरी गेलं पाहिजे. नाही ऐकलं. त्यांनी शेवटात त्याला त्याच्या वशिष्ठांच्या मुलांकडे गेले आणि सांगितलं, आमच्या वडिलांनी काय सांगितलं, जाता येत नाही. त्या वशिष्ठाने शाप दिला, तू चंडाळ होची आणि त्या टायमात तुम्ही मला पाठवत नाही ना, मी जातो म्हण. आता ह्याच्या विरोधातला कोण? विश्वामित्र. मला शरीरासंग वनवासाला जायचं, वैकुंठाला जायचंय. आणि तो शरीरासंग म्हणल्यानंतर हे काय म्हणलं, मी करतो. सगळे ऋषी बोलवले, परंतु वशिष्ठ ऋषीने सांगितले मी येऊ शकत नाही, कारण काय तो क्षत्रिय राजे आहे आणि त्याला शाप आहे चंडाळाचा. क्षत्रियाच्या घरचं अन्न ब्राह्मणाने शिवू नये, कारण मी तिथलं खाऊ शकत नाही. आणि म्हणून काय केलं, तपश्चर्या काय केलं, प्रतिसृष्टी निर्माण केली. मी तप सांगतो. आणि सृष्टी निर्माण केली आणि सृष्टी निर्माण करून त्या टायमाला विश्वामित्राने काय केलं, तांडकला त्रिशूल राजाला वरी पाठवलं. इंद्राने सांगितलं, पुण्याची पावटी सरे इंद्रदेवाची उटी उठे येऊ लागे माघारी मृत्यू लोका. पुण्य संपल्यानंतर अधोगतीला आपण खाली यावं लागतं. इंद्राने सांगितलं तुला वरती येता येणार नाही, कारण तुला चंडाळा शाप मिळाला आहे, तुला खाली जावं लागेल. विश्वामित्र म्हणाले, थांब तिथं, प्रतिसृष्टी निर्माण करतो. त्यांनी निर्माण केली महाराज. ही म्हैस बिगर आहेत ना फळाची झाडं, हे विश्वामित्राने केली, लक्षात ठेवा. परंतु देवाला सांगितले आशीर्वाद.